तर आपण बघितलंय की एकनाथ शिंदे आणि Ravindra Dhangekar यांची ही भेट झाली, त्या दोघांमध्ये चर्चा देखील झाली. मात्र हे सगळं झालेलं असलं तरी देखील आज पुन्हा एकदा Ravindra Dhangekar यांनी Murlidhar Mohol यांच्यावरती पुन्हा एक मोठा आरोप केलेला आहे आणि या आरोपांमध्ये केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांनी एका कंपनीला तब्बल दोनशे कोटी रुपयांचा फायदा करून दिला असा दावा देखील धंगेकरांनी केलाय. या मोबदल्यामध्ये मोहोळ यांचे व्यावसायिक भागीदार अशी ओळख असलेल्या विशाल गोखलेंना private jet उपलब्ध करून दिल्याचं देखील धंगेकरांनी त्यांच्या X पोस्टमध्ये म्हटलंय. संबंधित क्लबच्या प्रायव्हेट जेटने Vishal Gokhale हे कुंभमेळ्याला गेले, हा व्हिडिओ देखील धंगेकरांनी पोस्ट केलाय. तर Ravindra Dhangekar यांनी नेमकी X post काय केली आणि काय म्हटलंय आपण जाणून घेऊया. बॉम्बे फ्लाइंग क्लबकडून एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाला थकबाकीची दोनशे कोटींची वसुली करणं अपेक्षित होतं, परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागामुळे या प्रकरणी केवळ दोन पूर्णांक तीस कोटींमध्ये तडजोड करण्यात आली. मोहोळ यांनी पदाचा गैरवापर करत फ्लाइंग क्लबवरती दाखवलेल्या मेहरबानीमुळे हवाई उड्डाण विभागाचं एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचं नुकसान झालंय. याच मुंबई फ्लाइंग क्लबने Vishal Gokhale यांच्यासाठी private jet पाठवलं होतं. नेमकी कोणत्या प्रकारच्या कामाची दलाली विशाल गोखलेंच्या मार्फत मोहोळ यांनी केली आहे याचा तपास व्हायला हवा, कारण हा तपासाचा विषय आहे.